नमस्कार. निवडणुका जवळ येऊ लागल्या की स्टार प्रचारकांची यादी जाहीर होते आणि ही स्टार प्रचारकांची यादी आपापल्या पक्षासाठी मतदान मागायला वेगवेगळ्या ठिकाणी सभा घ्यायला जातात. मुळात स्टार प्रचारक हा जो प्रकार आहे तो निवडणुकीच्या खर्चातून उमेदवाराला बाजूला करून, कारण अशा सगळ्या जिथे प्रचारकांची यादी असते त्यांना त्यांचा खर्च हा उमेदवाराच्या प्रचारात लागत नाही, तो पक्षाच्या लागतो, यासाठीची ती तरतूद आहे. पण हे स्टार प्रचारक आपल्या स्टारडमचा उपयोग निवडणुकीत आपल्या पक्षाला मतदान खेचण्यासाठी करत असतात. मला वाटतं या स्टार प्रचारकांच्या प्रचाराचा चांगलाच उपयोग होत असतो. त्या त्या पक्षाचे नेते त्या पक्षाचे स्टार प्रचारक असल्याचं आपण बघतो. यादी जाहीर होते, आता वीसच्या ऐवजी चाळीस संख्या झाली, त्यामुळे आता अजून मोठी संख्या होणार आहे. भाजपच्या स्टार प्रचारकाची यादी जाहीर होईल तेव्हा होईल, पण भाजपसाठी स्टार प्रचारकाच्या सारखा प्रचार करून त्याची मतं वाढली पाहिजेत याची व्यवस्था काँग्रेसने पृथ्वीराज चव्हाण यांच्या खांद्यावर दिली की काय, असा प्रश्न मला पडतो. आजवर राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी असे काही बेलगाम विधानं करायची की ज्या विधानांनी भाजपची मतं वाढायची आणि मोदींच्या सहानुभूतीकडं, प्रेमाकडं लोकांचा कल असायचा. तसाच काहीसा प्रकार पृथ्वीराज चव्हाण आता करतायत आणि त्यांच्या वक्तव्यातून ते भाजपचे स्टार प्रचारक वाटतायत. मी तुम्हाला काही वाक्य त्यांची ऐकवतो, जे आवश्यक आहे ती वाक्य ऐकवतो. सगळ्यात पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाणांचं मला एक विधान आश्चर्यकारक वाटलं. बारा लाख मिलिटरीची काय गरज, आता युद्ध होणारच नाही, झालं तरी ते मिसाईल टू मिसाईल होईल, त्यामुळं मिलिटरी ठेवण्याची काय आवश्यकता आहे, आणि ठेवलीच तर त्यांना वेगळं काम लावावं. वेगळं काय काम लावणार आहेत पृथ्वीराज चव्हाण? नाल्या खांदायला लावायच्यात, पाईपलाईन टाकायला लावायची आहे, काय करायला लावायचं आहे? या देशाची संरक्षण व्यवस्था कमकुवत करण्यामागे पृथ्वीराज चव्हाणांचा हेतू काय आहे? म्हणजे मी माझ्या मनचं वाक्य बोलतोय असं नाही हं, त्यांच्या तोंडून ऐका.
आपल्याकडे जवळजवळ बारा पंधरा लाखाचं स्टँडिंग आर्मी आहे, पाकिस्तानकडे पाच सात लाखाची. आपण खूप स्ट्रॉंग होतो त्या मानाने, पण ते सगळे संपले कारण ते युद्धच होणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे बारा लाख सैन्य आहे का पंचवीस लाख सैन्य आहे का एक कोटी सैन्य, याला काय अर्थ राहिला नाही, कारण युद्धच होणार नाही, कोणी करूनच देणार नाही तुम्हाला. ते आता आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये पाहिलं की मिलिटरीची एक किलोमीटर सुद्धा कुठं हालचाल झाली नाही. ते दोन तीन दिवस झालं ते फक्त हवाई युद्ध झालं, मिसाईल युद्ध झालं, आता पुढचे युद्ध तशीच होणार आहेत. मग आपल्याला बारा लाख आर्मी ठेवायची काय गरज आहे का?
मग त्यांच्याकडे दुसरं काहीतरी काम करून घेऊ आपण.
ऐकलं? म्हणजे मिलिटरीची गरजच नाही असं पृथ्वीराज बाबांना वाटतंय, गरजच नाही मिलिटरीची. आता ही असली वाक्य, शेलकी वाक्य टाकल्यावर लोक काँग्रेसला मतदान करणार आहेत, ते भाजपला करतील. पृथ्वीराज चव्हाणांनी कराड सोडलंय तसं काँग्रेस पण सोडली आहे का, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाणांचं दुसरं एक वाक्य आहे बघा, या देशात झालेल्या युद्धांमध्ये म्हणजे पाकिस्तान सोबतचं दोन युद्ध, त्यानंतर चीन सोबतचं युद्ध, कारगिल युद्ध आणि आत्ता झालेले पहलगाम हल्ल्यानंतरचे काही हल्ले, त्याला युद्ध म्हणत नाही मी, यात भाज भारतीय जनतेचा विजय झाला, भारताचा विजय झाला असं आपण सांगत असतो, मानत असतो आणि तसंही झालेलं आहेच आहे. पण पानिपतावर पराभव झाला होता अशी मानसिकता ठेवणाऱ्या संस्कारात वाढणाऱ्या माणसांना पराक्रमाची काय कल्पना येणार ना. उठसूट भारतीय सेना ही भाजप सेना असल्याप्रमाणे वागणारे काय बोलावं यांच्याविषयी. युद्धात पहिल्याच दिवशी आपला पराभव झाला होता म्हणून आपलं एकही विमान उड्डाण करू शकलं नाही, आपले विमानं पाडली गेली, असं भारताचे एक नागरिक, या देशाच्या पंतप्रधानांच्या कार्यालयाचा कारभार पाहणारे, राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा वाहणारे पृथ्वीराज चव्हाण बोलतायत. ऐका,
निघालं की मग मोदींनी का मान्य केलं? पहिल्या दिवशी आपला संपूर्ण पराभव झाला. सात तारखेला जे हवाई युद्ध अर्ध्या तासात झालं त्यामध्ये आपला टोटल पराभव झाला, हे कोणी मान्य करो वगैरे न करो. आणि त्यामुळे त्या दिवशी भारताची जी विमानं पडली त्या दिवशी सगळा भारताचा एअरफोर्स हा ग्राउंड झाला आणि त्यानंतर एकही विमान उडलं नाही. तर कुठेही विमान उडलं की पाकिस्तानचं तुमचं विमान ग्वाल्हेर असेल किंवा भटिंडा असेल किंवा सिरसा असेल तिथं वाढायची शक्यता असल्यामुळं आपलं कम्प्लीट एअरफोर्स ग्राउंड झालं.
आता हे झाल्यावर लोक त्यांच्या काँग्रेस पक्षाला आणि राहुल गांधींना मतदान करतील? देशाचा पराभव झालाय म्हणण्याची मानसिकता किती वाईट आहे. आता आणखी एक वाक्य ऐकवतो, ते ऐकण्यापूर्वी मला दहावीच्या पुस्तकातला एक धडा आठवतोय का सांगा. मला वाटतं हा अभ्यासक्रम बदलण्याच्या आधीचा तो असेल आणि शीर्षक होतं त्याचं आणि बुद्ध हसला.
आणि बुद्ध हसला हा पाठ पोखरणमध्ये इंदिरा गांधींनी केलेल्या अणुचाचणीबाबत होता. म्हणजे इंदिरा गांधींनी भारतात पहिल्यांदा अणुचाचणी घेतली आणि ही अणुचाचणी यशस्वी झाल्याचा संदेश इंदिरा गांधींना एका कोड लँग्वेजमध्ये दिला होता. त्याचं मराठी भाषांतर आणि बुद्ध हसला असं होतं, इंग्रजीत ते कळवलेलं होतं. म्हणजे जगात शांतता नांदावी, अण्वस्त्र अणुऊर्जेचा उपयोग करता यावा, अण्वस्त्रांचा नाही, यासाठी ती चाचणी घेतली होती आणि देश सशक्त झाला होता. पुढे ही हिंमत केवळ एका व्यक्तीने केली, त्यांचं नाव अटल बिहारी वाजपेयी, आणि त्यांनी पुन्हा पोखरणला अणुस्फोट घडवून आणला, अणुचाचणी घडवून आणली. याने आपला देश सशक्त झाला. त्यावेळी बंदी टाकण्याची नाटकं अमेरिकेने आणि जगातल्या अनेक देशांनी केली होती, काहीही फरक पडला नाही. देश सशक्त होऊन पुढे गेला. अण्वस्त्रधारी देशांपैकीचा एक देश भारत बनला आणि आज भारताची भीती लोकांना वाटते. पण पृथ्वीराज चव्हाणांना भाजप द्वेषाचा कावीळ झालाय आणि तो कावीळ त्यांना भारत द्वेषाकडे घेऊन चाललाय का, हा प्रश्न आहे. याच अण्वस्त्र चाचणीविषयी पृथ्वीराज चव्हाण काय म्हणतात ते ऐका.
सर्वात भारतातून सर्वात मोठी जी परराष्ट्र धोरणाबद्दलची चूक झाली, सर्वात मोठी, ती अटल बिहारी वाजपेयींनी जी अणुस्फोट केली ती माझ्या दृष्टीने फार मोठी महाभयंकर घोडचूक होती. त्याचं कारण असं आहे की त्यापूर्वी पाकिस्तानकडे अण्वस्त्र असतील अशी एक अटकल होती, पण Pakistan was not a nuclear weapon state. जोपर्यंत आपण अण्वस्त्राचा स्फोट करत नाही तोपर्यंत त्याला अण्वस्त्रधारी राष्ट्र असं म्हटलं जात नाही. पण आपण केल्याबरोबर लगेच पाकिस्तानने केल्यामुळे पाकिस्तान हे न्यूक्लिअर वेपन स्टेट झालं.
पाहिलं? मग काय बोलावं बाबा? मी एकोणीस वीस तारखेची वाट बघत होतो, ते बोलतील तसं होईल का? आता ते जर तरवर आलेत. म्हणजे अमेरिकेत एक मोठा घोटाळा झालाय, ऐका जरा,
आंतरराष्ट्रीय घटना ज्या घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल मी थोडा ओझरता उल्लेख केला होता आणि त्या घटना ज्या परदेशात घडतात त्याचे परिणाम आपल्या राजकारणावर होतील का असा एक प्रश्न, हायपोथेटिकल प्रश्न उपस्थित केला होता. आणि मला असं वाटतं की त्याचे परिणाम आपल्या देशाच्या राजकारणावर होतील आणि ते ठराविक वेळेत होतील. आणि म्हणून मी ती एकोणीस डिसेंबरची तारीख दिलेली आहे, त्याला एक संदर्भ आहे आणि त्या दिवशी काहीतरी मोठा स्फोट होईल आणि त्याचा भारतावर किती परिणाम होईल ते पाहायचंय. मला वाटतं की होईल म्हणून, पण तरी शेवटी एक राजकीय विश्लेषण आहे आणि एक्झॅक्टली काय घडते ते एकोणीस तारखेला आपल्याला कळेल.
ऐकलं? एक मोठा घोटाळा झालाय, त्यात दोन तीन आजी माजी खासदार आहेत, त्याचा परिणाम देशाच्या राजकारणावर होऊ शकतो. होऊ शकतो म्हणजे हे गोंधळ करू शकतात.
म्हणून राजीनामा देऊ शकतात, म्हणून या देशामध्ये पंतप्रधान बदलू शकतो. काय बोलायचं यांना, काय बोलायचं? या अशा माणसांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया द्यावी एवढ्या सुद्धा लायकीचं हे उरलेलं नाहीये. काही फेसबुकवर लोकांनी मला टाकलं होतं, तू एवढा मोठा झालास का पृथ्वीराज चव्हाणांना बोलणारा वगैरे. नाही हो, मी तेवढा मोठा, मी पृथ्वीराज चव्हाणांच्या इतका होऊ शकत नाही, कसंच शक्य नाही. एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन एखाद्याचा द्वेष करणे मला आयुष्यात जमत नाही. ज्याचं जे चांगलं आहे ते चांगलं सांगावं लागेल. पृथ्वीराज चव्हाणांना मात्र या उदाहरणातून काय सांगायचंय? चार वाक्य ऐकवलीत तुम्हाला मी. हे चार वाक्यानंतर पृथ्वीराज चव्हाणच भाजपचे स्टार प्रचारक म्हणून मैदानात उतरलेत असं नाही का वाटत तुम्हाला? बाकी बाबांनी आपल्या राहुल बाबाप्रमाणे बोलणं चालू ठेवावं, यात भाजपचा फायदाच आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.